नांदेडमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडले. नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पोलीस कवायत मैदानावर हा मुख्य शासकीय सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच नांदेडकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पोलीस दलाच्या वतीने सुरेख आणि शिस्तबद्ध पथसंचलन करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी पालकमंत्री अतुल सावे यांनी उपस्थितांना संबोधित करत प्रजासत्ताक दिनाच्या जनतेला शुभेच्छा दिल्या. श्रीराम मोटरगे, MCN news, Nanded.
आज
ऐसा इधर.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व भारतवासियांना, नांदेडच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि संविधानाच्या मुळे आज जो आपल्या सगळ्यांना एक हक्क मिळाला आहे, त्या हक्काच्या निमित्त आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व जनतेस, सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, छत्रपती संभाजीनगरमध्ये युती.
असं नाही आहे, आमची संभाजीनगरमध्ये युती आहे. आमची 27-25 अशी युती झाली होती. त्यात काही ठिकाणी आमच्या पण लोकांनी बंडखोरी केली, काही ठिकाणी शिवसेनेने केली. आमचा प्रयत्न आहे की उद्यापर्यंत आम्ही ते सगळे फॉर्म विड्रॉ करण्याचा प्रयत्न करतो.
एबी फॉर्म वाटपाची सुरुवात कोणी केली?
थोडस तिकडे प्रशासनाकडून वेळ काढून घ्या, तुमच्या लक्षात येईल की शिवसेनेने केली.